तर चला मित्रांनो, आता मला थोडं पाणी वगैरे भरायचं आहे, पाणी वगैरे भरतो, कारण की मग पाणी घ्यायला वगैरे जर नाही गेलो तर मग पाणी भेटणं मग थोडं अडचणीचं होईल, कारण की आमच्याकडे एक दिवसाच्या आड पाणी येतं आहे, त्याच्यामुळे भरावं लागणार जात लागेल मला. तर आताच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढं सांगायचं होतं की कसल्या पद्धतीनं आम्हाला पाणी भरावं लागते. बघितलं असेलच तुम्ही सगळे. अशी परिस्थिती बऱ्याच ठिकाणी आहेत मित्रांनो. परंतु मी म्हणतो पावसाळ्यात एवढं पाणी लागतंही नाही, तरी मग नळाला मोटर लावून पाणी तरी कशाला भरायचं, माझं म्हणणं हे आहे. परंतु मित्रांनो, यांना बोलायला गेलं तर हे लोक सगळं सरळ झगडायला उतरतात, त्यापेक्षा मग न बोललेलं बरं असं वाटते मित्रांनो. काय समजावल कोणाला, हे लोक सरळ अंगावर चढून येतात, कोणाला काही सांगून काही अर्थ नाही. त्यापेक्षा आपलं जसं आहे तसं काय बोलणार आहे कोणाला मित्रांनो, एवढंच बोलेन. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर तुम्ही माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार. तर बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, असं गडब्यानं पाणी घेऊन त्याच्यामध्ये टाकावं लागते. बाजूला बघा जरा. मग मित्रांनो, ते बाल्टी भरत आहे, बाल्टीमध्ये तुम्हाला दिसेलच. बाल्टी भरल्यानंतर असं मित्रांनो घमेल्यामध्ये पाणी संगरल्यानंतर ते गडबा गडब्यानं टाकावं लागते. बघाच, हे बघा मित्रांनो, असं घमेल्यामध्ये पाणी असं भरावं लागते, असं पाणी भरावं लागते मित्रांनो आमच्याकडे. तुमच्याकडे तुम्ही कसं भरता ते मला नक्कीच सांगा.